चला मग आज मी काळं चिकन बनवणार आहे. त्यासाठी काय काय घेतले मसाले बघा. इकडं सुकं खोबरं घेतलंय, हे कांदे तीन घेतलेले आहेत, ल लसणाच्या कळ्या घेतल्यात, हरभऱ्याची भाजलेली डाळ म्हणजे जी फुलकी असते ती, काजूचे गर घेतलेले आहेत इकडे, तीळ आहेत पांढरे, जिरा आहे, धने आहे सुकलेले, इकडे खडे मसाले घेतलेत, दालचिनी, इलायची, पांढ हिरवा इलायची, काळी इलायची, दालचीन, लवंग, अद्रकचा तुकडा, तेजपत्ता, दगडी फूल आणि कोथिंबीर घेतलेला आहे असं वाटण्यासाठी मी. तुम्ही बघू शकताय. खडे मसाले जेवढे तुमच्याकडे असतात तेवढे तुम्ही घेऊ शकता. काही लोकांच्याकडे कमी असतील तरीसुद्धा चालतात, कारण हा भाजलेला मसाला घालायचा आपल्याला त्यासाठी. आणि मी इथं सॉरी दाखवलेला नाही, एक टमाटरसुद्धा घेतलेला आहे. एका तव्यामध्ये तेल गरम करून घेतलेला आहे. जास्त तेल घालायची काही गरज नाही, थोडंसं घालायचं, एक चम्मच चालेल. त्यानंतर मी हे सुकलेलं खोबरं त्या तेलामध्ये भाजून घेणार आहे. कधी पण मसाले ज्यावेळी भाजतो त्यावेळेस सगळ्यात अगोदर खोबरं भाजून घ्यायचं, कारण खोबऱ्यामध्ये तेल असतं. त्याप्रमाणे इकडं मी दुसऱ्या गॅसवरती कांदे पण भाजून घेत आहे. पूर्वी तर आम्ही गावाकडे जेवण बनवायचो त्यावेळेस चुलीतच कांदे भाजून घ्यायचो, टमाटर आणि कांदे. सुट्टीला गेलो तर आम्ही गावी चुलीतच कांदा टमाटर भाजून घेतो. तव्यामध्ये असं लालसर म्हणजे काळं होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. तव्याच्या एका साईडला मी खोबरं साईडला करून हे सुके मसाले भाजून घेते, म्हणजे जे दालचिनी, इलायची, धने, तीळ वगैरे आहे ते खोबरं साईडला करून असे मसाले मी भाजून घेते त्याच तव्यामध्ये. दुसरा तवा घाण करायची काहीच गरज नाही, म्हणजे आपल्याला भांडी घासायची सुद्धा वाचतात. असं व्यवस्थित ते खरपूस होईपर्यंत ते सुद्धा सगळं भाजून घ्यायचं आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. इकडे बघू शकता मी भाजून कसे घेतलेलं आहे, टमाटर भाजून घेतलेलं आहे, कांदे भाजून घेतलेले आहे. हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून भाजून घेतलेलं आहे. हे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. व्यवस्थित थोडं थोडंसं घालायचं आहे. माझ्याकडे छोटं मिक्सरचं जार असल्यामुळे मी थोडा थोडा मसाला घालते. तुमच्याकडे मोठा जार असेल तर तुम्ही एकत्र सगळा मसाला घालून बारीक करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे मी वाटण करून घेतलेलं आहे, ते मी दाखवलेलं नाही. एका पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलं. सगळ्यात अगोदर मी तमालपत्र टाकलेलं आहे तेलामध्ये. मग आपलं काळी इलायची टाकलेली आहे, बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे आपण. व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपण लालसर झाला की मीठ आणि हळद टाकणार आहे. चवीप्रमाणेच मीठ टाका. लाल मिरची पावडर टाकलेली आहे, ती सुद्धा तुम्ही चवीप्रमाणेच म्हणजे तुम्हाला जसं आवडेल तिखट त्याप्रमाणे टाकू शकता. कोणाला जास्त आवडत असेल तर तुम्ही जास्त टाका, कमी तिखट खात असाल तर तुम्ही कमी टाका. अशी मी व्यवस्थित फोडणीमध्ये हे एकजीव करून घेतलेलं आहे. नंतर मी हा मसाला टाकणार आहे, तो सुद्धा आपण तेलामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा. म्हणजे जास्त गरज नाही की भाजायची, कारण आपण हे सगळे मसाले ऑलरेडी तेलात भाजलेले आहेत. मग आपण असा व्यवस्थित सगळा मसाला एकजीव करून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. तुम्ही बघू शकता आपली आवडती आली कोथिंबीर, ती सुद्धा मी त्या मसाल्यामध्ये टाकलेली आहे. व्यवस्थित कोथिंबीरशिवाय जेवणाला चव नाही. मग मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे. त्या अर्धा किलो चिकन यामध्ये व्यवस्थित असं परतून घ्यायचं आपण. सगळे मसाले त्या चिकनला एकजीव झाले पाहिजेत. म्हणजे टेस्ट व्यवस्थित त्या चिकनमध्ये जाणार आहे त्या मसाल्यांची. आवडीप्रमाणे तुम्ही त्यामध्ये पाणी ॲड करू शकता व्यवस्थित पाणी. आणि शक्यतो चिकन बनवताना गरमच पाणी करून वापरायचं, जेवणाला छान चव येते. इकडं आपण शिजलेलं चिकन आहे, म्हणजे मी चिकन आधी शिजवून घेतलेलं आहे त्या मसाल्यामध्ये, काळ्या मसाल्यामध्ये. म्हणजे काळी आमटी तयार झालेली आहे. एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. तुम्ही जर एक जीव म्हणजे एकच मिश्रण खात असाल तर ते खाऊ शकता. मी इकडे काळं चिकनसुद्धा बनवणार आहे. त्यासाठी मी एका ते कढईत तेल गरम करून घेतलेलं. सगळ्यात अगोदर टाकलं तमालपत्र, मग टाकले इलायची आणि इकडे टाकलेली आहे हिरवी मिरची. मिरची व्यवस्थित परतल्यानंतर तेलामध्ये मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे, तो व्यवस्थित परतून घेणार आहे. इकडे बघू शकता व्यवस्थित लालसर होईपर्यंत आपण हा कांदा त्या तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. त्यानंतर टाकलेला आहे गरम मसाला आणि मीठ चवीप्रमाणे टाकलेला आहे. याच्यामध्ये मी लाल तिखट टाकणार नाही. आणि एकदा मी कोथिंबीर टाकली. कोथिंबीरशिवाय जेवणाला चव येत नाही असं म्हणतातच. मला जेवणामध्ये खूप कोथिंबीर आवडते. मग हा आपला आला काळा मसाला, तो
नंतर ते मोठा व्हिडिओ टाकायचा.
त्याला त्याला काय म्हणतात सांगतो थांब.
फोडणीत टाकला, म्हणजे व्यवस्थित परतून घेतला.
विनेगर आणि
इकडे बघू शकता तुम्ही त्या मसाल्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि
दुसरं पण काहीतरी म्हणतात त्याला.
टाक की आता.
कसं मी हाताने चेक करून बघितले, चिकनाई छान खूप दिसते आहे.
पाणी सुटलं, बोलायचं कधी ते बोलायचं त्याच्याबरोबर.
असं व्यवस्थित हा मी मसाला फोडणीमध्ये परतून घेतला. मग गाळून घेतलेलं मी चिकन टाकलं आणि कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित त्याला मसाल्यामध्ये परतून परतून घेतलं. मस्त चिकन तयार झालेलं आहे आणि मस्त सुद्धा टेस्ट लागणार आहे. मी पहिल्यांदाच बनवणे बनवलेली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबला विसरू नका. इकडे असं मस्त की ताट केलेलं, भात, आमटी, चिकन, काळ चिकन, कांदा, लिंबू, नानाची भाकरी बघू शकता मस्त.
काय झालं काय बंद झालं काय?